Snow Music Studio. Snow Music Studio.
दारव्हा तहसीलमध्ये माजी खासदार किरीट सोमय्या यांची भेट. बोगस जन्म प्रमाणपत्र प्रकरणावर तक्रार. दारव्हा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर बोगस जन्म प्रमाणपत्रे देण्यात आली असून ती अपात्र ठरवून कारवाई करावी अशी मागणी माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केली. या संदर्भात मंगळवारी दुपारी एक वाजता त्यांनी तहसील कार्यालय येथे भेट देऊन तहसीलदार रवी काळे व ठाणेदार शिवप्रकाश मुळे यांच्याशी चर्चा केली. माजी खासदार सोमय्या यांनी माहिती अधिकारातून मागविलेल्या कागदपत्रांच्या आधारे तालुक्यातील जन्मनोंदणीमध्ये सुमारे अठराशे बोगस नोंदणी झाल्याचा आरोप केला. त्यांनी दाखल केलेल्या लेखी तक्रारीत आधार कार्डवरील जन्मतारीख आणि जन्म प्रमाणपत्रावरील जन्मतारीख यात तफावत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यांनी शहरातील सुमारे सातशे जन्म प्रमाणपत्रे बेकायदेशीररित्या देण्याचा आरोप केला असून दहा दिवसाच्या आत ती रद्द करण्यात येणार असल्याचे सांगितले. तसेच ग्रामीण भागातही बत्तीस बेकायदेशीर नोंदणी झाल्याचा आरोप केला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरती फुपाटे, जिल्हा सरचिटणीस दत्ता रहाणे, तालुकाध्यक्ष अंबादास जाधव यांच्यासह पक्षाचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. तहसीलदार रवी काळे यांनी सदर सर्व जन्म प्रमाणपत्राची तपासणी करून चौकशी करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. Sandeep Rathod, seven T V news.
Sir तर यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यामध्ये आपण तहसील कार्यालयामध्ये आलेला आहात, तर कशा संदर्भातली ही भेट होती याविषयी सांगा.
जे महाराष्ट्रात दोन हजार चोवीस या वर्षात मोठ्या प्रमाणात बोगस कागदपत्र देऊन महाराष्ट्रात जन्म झाल्याचं प्रमाणपत्राचा घोटाळा उघडकीस आला. दारव्हा येथे पण तसं झालेलं आहे. त्याचे पुरावे मी आज तहसीलदार यांना दिले, पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. तहसीलदारनी मी दिलेले पुरावे तपासले आहेत. म्हणजे अर्जदारांनी आधार कार्डवर एक जन्मतारीख आहे, मागितली दुसरी जन्मतारीख आहे. तर असे जे अपात्र घुसखोर आहेत त्यांच्यावर ताबडतोब पुढच्या चार दिवसात गुन्हे दाखल केले जाणार.
एकूण किती आहेत?
एकंदरीत अठराशे अर्ज आले आहेत.
हो.
त्यात मी त्यांना पंचवीस एक उदाहरण दीडशे फॉर्म घेतले होते फक्त मी, त्या दीडशे मध्ये पंचवीस निघाले.
हो.
आता बाकीचे अठराशे तहसीलदारांनी तपासायचे.
तपासणी.
एकंदर आतापर्यंत दारव्हा नगरपालिका क्षेत्रात सातशे बेकायदेशीर प्रमाणपत्र दिले गेले आहे. ते परत घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मला अधिकाऱ्यांनी आश्वस्त केलंय की पुढच्या दहा दिवसात हे सगळे परत घेतले जाणार.
तुम्ही मान.